पुणे जिल्ह्यामध्ये पक्षाची जबाबदारी त्यांच्याचकडे होती, त्याच्यामुळे त्यांनी केलं. म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये हीच तर आदरणीय पवार साहेबांची खासियत आहे. पवार साहेबांनी खूप यंग टीम निर्णय केली आणि सत्तेचं विकेंद्रीकरण. मला आनंद वाटतोय की या सगळ्यांच्या भाषणातून एक गोष्ट आली की आदरणीय पवार साहेबांनी कैलासवासी यशवंतराव चव्हाणांचे विचार जे पुढे नेले की सत्तेचं विकेंद्रीकरण झालं पाहिजे. त्याच्यामुळे आदरणीय पवार साहेब देशाचे अध्यक्ष, राज्यामध्ये जयंतराव अध्यक्ष आणि प्रत्येक जिल्हा त्या त्या तिथे जो जो जिल्हा बघत असे त्याला पूर्ण फ्रीडम दिलं होतं. म्हणजे तिकीटं पण त्यांनीच वाटायची, कष्ट पण त्यांनी करायचे. प्रचाराला आम्ही आहोतच, प्रचार करण्यासाठी आम्ही सगळेच आलो होतो, पण निर्णय प्रक्रियेमध्ये कधीही, प्लीज रीड my lips, निर्णय प्रक्रियेमध्ये आदरणीय पवार साहेब आणि जयंत पाटील यांनी कधीच ढवळाढवळ केली नाही, हे आज सत्य झालं. त्याच्यामुळे मला आनंद आहे की आमच्या पक्षामध्ये सत्तेचं विकेंद्रीकरण होतं. हे याच्यामुळे मी दादांचेही आभार मानते की त्यांनी त्याचं स्पष्टीकरण केलं की इथे सगळं त्यांना किती फ्री हँड होता आणि फ्री हँडमुळे त्यांच्या नेतृत्वामध्ये हे इलेक्शन सगळे लढले.